रूप ते सावळे विठ्ठला, नाव रूप ते सावळे.
आपल्या रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या संकल्पनेतून, मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादाने, स्वामीजींच्या आशीर्वादाने वसुंधरा पायी दिंडी आपली निघालेली आहे. आणि हे सर्व अंतर आपण पार करत असताना जिथे आपण थांबताय, प्रत्येक ठिकाणी आपण वृक्ष लागवड करताय आणि वसुंधराचं महत्त्व, इकोलॉजीचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व आपल्या स्वामीजींच्या माध्यमातनं गावोगावी घरापर्यंत पोचवण्याची मोठी जबाबदारी आपण पार पडताय. त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, काया ही मलिन माझी चरणाशी अंथरू.
काया ही मलिन माझी चरणाशी अंथरू.
चंदना परी झिजूनी गंध तुला लावू, भावभक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू.
भावभक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू.
तरी फिटे नाहे पांघरे विठ्ठला, तरी फिटे नाहे पांघरे.